नमस्कार, मी पांडुरंग पंढरपूरकर. लपवा छपवीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे दरिद्री देशाचे श्रीमंत देव. arvind kejriwal या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना ठरल्यानुसार मोदी सरकारनं तुरुंगात डांबलं. त्याआधी त्यांचे निकटवर्ती सहकारी आणि उपमुख्यमंत्री manish sisodia यांना त्या सरकारनं दीर्घकाळपर्यंत तुरुंगात ठेवलं. केजरीवालांवर मोदी सरकारनं केलेले कोणतेही आरोप आजवर टिकले नाहीत आणि त्यांच्या पक्षाची दिल्ली आणि पंजाबातली ताकद सातत्यानं वाढतच गेली. मी भ्रष्टाचारी असेन तर या देशात कोणताही नेता स्वच्छ नाही असं म्हणण्याचं धाडस केजरीवालांनीच अलीकडं दाखवलं. याआधी ते धाडस जयप्रकाशांनी केलं होतं. अरविंद केजरीवालांच्या अटकेविषयी मोदींनी गुलाम केलेली वृत्तपत्र काही म्हणाली नसली तरी अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्सनं त्यावर सडकून टीका केली आहे. जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे मोदींचं सरकार विरोधकांना तुरुंगात डांबतं, त्यांच्यावर आयकर विभागाकडनं धाडी टाकतं आणि त्यांना ईडीच्या स्वाधीन करतं. त्याचवेळी अशा विरोधकांपैकी जे त्यांच्या पक्षात यायला भिवून राजी होतात त्यांना ते स्वच्छ करून पक्षात घेतात. त्यांच्यावरचे आरोप मागं घेतले जातात आणि त्यांना सन्मानाच्या जागाही प्रसंगी दिल्या जातात. भारतातल्या मोदीशहाला अमेरिकेच्या लोकशाहीनं दिलेलं हे प्रशस्तीपत्र आहे. असंच एक प्रशस्तीपत्र इंग्लंडच्या प्रमुख वृत्तपत्रांनीही दिलंय. ते साऱ्या भारतीयांपर्यंत पोहोचणार नाही, मात्र त्यातलं सत्य देशाला फार पूर्वीच कळून चुकलंय. छगन भुजबळ, नारायण राणे, अजित पवार, अशोक चव्हाण आणि प्रफुल्ल पटेल यासारखे मराठी पुढारी असे मोदींनी स्वच्छ करून घेतलेल्यांपैकीच आहेत. त्यात देशभरातल्या इतर अशाच नेत्यांची नावं लिहायची तर ही जागाच त्यासाठी अपुरी पडेल. मात्र इंग्लंड, अमेरिकेच्या वृत्तपत्रांची मातब्बरी मोदी सरकारनं पांघरलेल्या गेंड्याच्या कातडीवर जराही पडणार नाही. त्या अभिप्रायांची त्यांना लाज नाही आणि त्याची जाणीवही नसल्याचा देखावाही त्याला करता येतो. माणसं पकडली जातात, तुरुंगात राहतात आणि एकाएकी काही एक न होता निर्दोष आणि स्वच्छ म्हणून बाहेरही येतात.
हे पाहण्याची आता देशालाही सवय झाली आहे. अनिल देशमुख या मराठी मंत्र्याला तुरुंगात डांबलं गेलं. त्याच्या घरावर आणि उद्योगांवर एकशे अकरा धाडी टाकल्या गेल्या. या धाडीत काहीच न सापडल्यामुळं देशमुख दोषमुक्त झाले. मात्र त्यांच्या तुरुंगवासाची जबाबदारी कुणीही घेतली नाही आणि त्यासाठी कुणाला शासनही झालं नाही. विरोधकांना दहशत, भीती आणि दम देण्याचा हा प्रकार लोकशाहीत बसणारा नसेल तरी मोदी शहांना चालणार आहे. तिला मूल्यांहून मोल मोठं आहे आणि लोकशाहीहून सत्ताशाही प्रिय आहे. तसंही सत्य आणि सत्ता यातनं सत्ताधारी सत्तेचीच निवड करत असतात. विरोधक सोडा, पण किती पत्रकारांना त्यांच्या व्यवसायापासून या सरकारनं दूर केलंय. कोणती वर्तमानपत्र मुक्त राहिली आहेत? किती संपादक, संचालक आणि मालक मिंधे बनवले गेले आहेत? मोदींवर नुसती फुलं वाहिली तरी त्याच्या मोठ्या बातम्या छायाचित्रांसह प्रकाशित करणाऱ्या या माध्यमांनी त्यांच्या सभेतल्या रिकाम्या खुर्च्या लोकांना कधी दाखवल्या नाहीत. राहुल गांधींच्या दहा हजार किलोमीटर पूर्व आणि पश्चिम आणि दक्षिणोत्तर यात्रेचा चार ओळीचा वृत्तांतही या पत्रांनी प्रकाशित केला नाही. राहुल गांधींविषयी जनतेला काही एक न कळू देण्याची शिकस्तच सगळ्या माध्यमांनी केली. वृत्तपत्रांना मिळणाऱ्या किती उद्योगपतींच्या आणि सरकारच्या जाहिराती मोदींनी थांबवल्या आणि किती माध्यमांच्या स्वातंत्र्याचे गळे आवळले. एका वृत्तपत्राच्या मालकानं मोदींचे पाय धरले तरी त्याला आणि त्याच्या चिरंजीवाला त्यांच्या सरकारनं चार वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. आता ते बिचारे बेलवर बाहेर भटकतायत. सगळे सामाजिक कार्यक्रमही आता अराजकीय आणि करमणुकीचे झाले आहेत. त्यात सांस्कृतिक बाबीच उगाळल्या जातात, त्याही केवळ नकारात्मक असतात. त्यातल्या काहींमध्ये मोदींवर टीका असलीच तरी जनतेनं कुणासोबत जावं हे सांगितलं जात नाही. या आणि अशा कार्यक्रमांनी नेत्यांच्या जागी मठाधिपतीच उभे करण्याचं चालवलंय. नेते आणि जनतेची आंदोलनं उभी होत नाहीत. सगळे विचारवंत मुके आणि ज्ञानवंत वाचा हरवलेले. लेखकांच्या लेखण्या थांबलेल्या आणि कवींच्या कविता मोदींच्या आरत्या बनलेल्या. झालंच तर हे विचारवंत आणि राजकीय व्यासपीठावर जात नाहीत.
त्यांना सांस्कृतिक आणि करमणुकीची विचारपीठच लागत असतात. शिवाय त्यांना गांधी, नेहरू आणि स्वातंत्र्य लढ्यातल्या अन्य नेत्यांच्या छायाचित्रांच्या नावाचं वावडं असतं. हा मोदींचा धाक, संघाची भीती की तुरुंगाचा धसका. हे असंच चालत राहिलं तर हा समाज आणि देश केवळ अभिव्यक्तीचं स्वातंत्र्यच गमावणार नाही, तर तो मुकाही होईल आणि हे मुकेपण त्याला मृतवतही होईल. महागाई वाढतेय, बेरोजगारी संपतेय, बेरोजगारी संपत नाही, कारभारही वाढणार आहे, माणसांच्या दारिद्र्याच्या सीमेखाली जाणं सुरू आहे. आतापर्यंतच्या मोदींच्या काळात तेवीस कोटी माणसं गेलीही आहेत. मात्र याच काळात उद्योगपतींची मालमत्ता वाढली आहे. अब्जावधी रुपये घेऊन देश आणि बँकांना फसवून सरकारच्या संमतीनं देशाबाहेर पळून गेलेल्या लोकांची नावं जनतेला ठाऊक आहेत. ही माणसं नट्यांना सापडतात, पण सरकारला सापडत नाहीत. गरिबांचा, मध्यमवर्गीयांचा खिसा कापून त्यातला पैसा धनवंतांच्या तिजोरीत जमा करणं हा सध्याच्या सरकारचा उद्योग आहे. या धनवंतांना सरकारनं विमानतळ दिलं, रेल्वे स्टेशनं दिली, रेल्वे मार्ग दिले, बंदरं आणि उद्योगांसाठी जमिनी दिल्या आणि देशातल्या काही धनवंतांना जागतिक श्रीमंतांच्या यादीत नेऊन बसवलं. केवळ एकेका लग्नावर अब्जावधी रुपये खर्च करण्याएवढी क्षमता त्यांना मिळवून दिली. याच काळात देशावरच्या जगाचं आणि जनतेचं कर्ज सत्तर लाख रुपये कोटींहून वाढून दीडशे कोटींवर गेलंय. राजकारण श्रीमंत झालं, मंदिरं आणि देव हेही नेत्यांसारखेच श्रीमंत झाले. मात्र हाच काळ गरीब माणसांचं दारिद्र्य आणखी वाढवणाराही ठरला. एकेकाळी म्हटलं जायचं की समाजवाद हे दारिद्र्याचं तत्त्वज्ञान आहे. आताची मोदीशाही हे त्याहून मोठ्या दारिद्र्याचं आणि विषमतेचं तत्त्वज्ञान होताना दिसतंय. आश्चर्य याचं की या तत्त्वज्ञानालाच ईश्वराच्या आशीर्वादाची जोडही मिळताना दिसत आहे. देश दरिद्री होताना देव श्रीमंत होतात आणि माणसं झोपड्यांच्या आश्रयानं जगायला लागली की देवांची मंदिरं अब्जावधीच्या खर्चानं उभारली जातात. शिवाय हा श्रीमंत देव दरिद्री माणसाचं कल्याण या राज्यकर्त्यांमार्फत करणार असल्याची आश्वासनं सत्ताधाऱ्यांसोबतच धर्मकारणीही देताना दिसतायत. खरं असेल किंवा तथ्यहीन, पण ही आश्वासनं कुणाचीही असली तरी खरी व्हावीत एवढंच आपण दीनवाणीपणे म्हणायचं, एवढंच कळावं. आपला पांडुरंग.